मनपाच्या सार्वजनिक शौचालयाची घाण रस्त्यावर, नागरिकांमध्ये रोष. चंद्रपूर शहरातील बागला चौक येथील महाकाली चौकीच्या मागे भरगच्च वस्तीमध्ये नागरिकांचा प्रचंड विरोध असतानाही सार्वजनिक शौचालयाची निर्मिती करण्यात आली. या सार्वजनिक शौचालयाच्या निर्मितीनंतर या ठिकाणाहून नियमित शौचालय साफ केले जात नसल्यामुळे ते चोकअप होतात आणि त्यांचे घाण पाणी रस्त्यावर येऊन वस्तीमध्ये शिरते. त्यामुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. सार्वजनिक शौचालय स्वच्छ करण्यासाठी या ठिकाणी दोन दिवसाआड एक गाडी येते, परंतु ही गाडी फक्त उभी राहून वापस जाते असे नागरिकांचे म्हणणे आहे. यावर महानगरपालिकेने त्वरित उपाययोजना कराव्या अशी मागणी या परिसरातील नागरिक करत असून अन्यथा या विरोधात आंदोलन पुकारण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
आम्ही बागला चौकामध्ये राहतो. पोलीस चौकीच्या मागे जो शौचालय आहे त्याचा भयानक प्रॉब्लेम आहे. हे जे संडास आहे हे अशी साफ केल्या जाते. हे जे काही गाड्या नाही लावत, काही नाही, हे डायरेक्ट झाकण ओपन करून की नाही रस्ताभर असा मलबा टाकते, नुसतं खराटा लावून पाणी टाकून बालट्यांनी ठेवून देते. याचा खूप त्रास होऊन राहिला आहे आम्हाला. दिवसभर घाण राहते, स्वच्छता म्हणून बिलकुल नाही आहे. हे अशीच साफ आणि नेहमी असंच राहते. ही पहिल्यांदा वेळ नाही आहे, चार पाच वेळा. आता तरी व्यवस्थित साफ करताय, पण याच्या आधी नुसतं कित्येकदा असं नुसतं वरच्या पाण्याने साफ झाला आहे ते, कारण याची स्वच्छता बिलकुलच नाही आहे. गाडी येते पण उभी राहून चालली जाते. आठ पंधरा दिवसांनी एकदा ती मलबा उचलून नेते, बाकी दिवस नुसतं पंधरा मिनटं उभी राहते आणि गाडी जाते. याचीही तक्रार आम्ही केली आहे नगरपालिकामध्ये. पाहून राहिले आहे तुम्ही, अगदी घाण रस्त्यावर घरासमोर आली आहे. अगदी आमच्या इथे आम्ही आमची रहदारी आहे, म्हणजे असं नाही का हा सुनसान रस्ता आहे. इथे आमची ये जा आहे, गाड्या उभ्या राहते इथून घरात, घरातून इथे. किती दुष्परिणाम आहे याचे, किती आमच्या आरोग्यावर परिणाम आहे. आम्हाला खिडक्या दारं लावून राहावं लागते, कारण इतके डास झाले आहे. आणि कूलर तर उन्हाळ्यात लावूच शकत नाही आम्ही, कारण कूलरच्या याने पूर्ण हवा दुर्गंधी. आणि या नालीत आमच्या सांडपाण्याचे पाईप आहे आणि याची गास आमच्या किचनच्या बेसिनमध्ये, बाहेरच्या बेसिनमध्ये, संडासामध्ये, बाथरूममध्ये, अक्षरशः घरभर ही दुर्गंधी राहते आमच्या.